आपण बोलतोय इथे काय वुमन हेल्थ, स्त्री आरोग्याबद्दल. स्त्री, महिला सगळ्यांच्या घरात आहे. आपली आई, आपली बहीण, आपली बायको, मुलगी, ठीक आहे, हे सगळ्या महिला आहेत. आपण मग सगळ्या महिलांकडे तेवढ्याच पोषणाचा विचार करतोय का, त्यांच्या आरोग्याचा विचार करतोय का, हे लक्षात घ्या. आणि कुठल्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे ह्याही गोष्टी लक्षात घ्या. आरोग्य म्हणजे काय, आता तुम्ही जर बघितलं तर इंडियामध्ये सर्वात जास्त ॲनिमिक पेशंट आहेत, म्हणजे हिमोग्लोबिन कमी असणारे. जर बायकांमध्ये तुम्ही बघितलं हिमोग्लोबिन 12 हे नॉर्मल हिमोग्लोबिन लेवल आहे हां स्त्रियांमध्ये. पण स्त्रियांमध्ये तेवढं हिमोग्लोबिन असतं का 12? खूप कमी महिलांमध्ये, 80% महिलांमध्ये 10च्या खालीच हिमोग्लोबिन मिळणार तुम्हाला. भारताचा रेशो आहे हा, 10च्या खालीच. जेमतेम 20% जे महिला आहेत त्यांचं फक्त 20च्या वरती. इवन वर्किंग वुमेन्स त्यासुद्धा नुसत्या धावपळीच्या जीवन जगतात, पळता पळता खाणार, सगळ्यांचं लक्ष ठेवणार बाय. आणि त्या स्त्रियांचं कसं असतं, आपलं इंडियन कल्चर, आधी सगळ्यांचं जेवण, आधी सगळ्यांना जेवण द्यायचं, सगळ्यांना पौष्टिक आहार द्यायचा. आणि आपण काय खायचं, शिळं अन्न. आपण काय खायचं, सकाळी उरलेलं संध्याकाळी आणि संध्याकाळचं उरलेलं दुसऱ्या दिवशी सकाळी. पण याच्यामुळे काय होतं, अपचनाचा त्रास होतो. अपचनामुळे काय होतं, सांध्या दुखतात. अपचनामुळे मूळव्याध होतो. अपचनामुळे पोट साफ होत नाही व्यवस्थित. मग आता आपण काय केलं पाहिजे, स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे? एकतर आधी शिळं खाणं बंद करा, व्यायाम करायला सुरुवात करा. मुलांना पाठवता ना, खेळायला जा, व्यायाम करा, वेळेवर अभ्यास करा, वेळेवर जेवा. पण तुम्ही वेळेवर जेवताय का? जेवताय सगळे स्त्री, सगळ्या महिला जेवतात का वेळेवर? नाही जेवत. आपण वेळेवर जेवत नाही, त्यामुळे मग बरेचसे आजार उद्भवतात. बऱ्याच वेळेला आपण त्या आजारही मानत नाही, आपण दुर्लक्ष करतो त्या गोष्टीकडे. जसं हलकंसं चक्कर येणं सकाळी उठल्या उठल्या, अशक्तपणा वाटणं, गळाल्यासारखं वाटणं, हातपाय सांधे दुखणं, पोटऱ्या दुखणं, आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो, हो की नाही? त्यामुळे कारण आपण वेळेवर जेवत नाही, आपण स्वतःकडे दुर्लक्ष करणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं काम केल्यावर थकवा येणे, काम करायला उत्साह नसणे, हे सगळं कशामुळे होतं? कारण आपण स्वतःकडे लक्ष दिलेलं नाहीये. आपण आपल्या आहाराकडे लक्ष देत नाही. आपण अवेळी खातो. मुलांना, घरातल्या पुरुषांना, वयोवृद्धांना आपण वेळेवर देतो, पण महिला काय करतात, स्वतः वेळेवर खात नाही. सकाळचा नाश्ता खाणार नाही का, तर घरातल्या बाकीच्यांचं लक्ष देण्याच्या नादामध्ये स्वतःकडे दुर्लक्ष केलं. दुपारचं जेवण खूप उशिरा जेवणार, ठीक आहे, रात्रीचं जेवण सगळ्यांसाठी थांबणार, हे आले नाही ते आले नाही, आणि त्याच्या नादामध्ये आपण 10-12 वाजता जेवणार. चुकीचं आहे ना. ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होतात, हाडं स्नायू कमजोर होतात, हिमोग्लोबिन कमी होतो. आपण घरात सगळ्यांच्या पोषणाचं लक्ष देतो, सगळ्यांच्या आहाराकडे लक्ष देतो, पण स्वतःच्या आहाराकडे, स्वतःच्या पोषणाकडे अजिबात लक्ष देत नाहीत महिला. त्याच्यामुळे महिलांमध्ये आजार जास्त होतात.
त्यामुळे स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. हे डे 1 पासून आपण स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यासाठी सकाळचा जो नाश्ता आहे तो फ्रेश प्रॉपर जेवण केलं पाहिजे आणि गरम जेवण केलं पाहिजे, शिळं अन्न खायचं नाही. दुपारचं जेवणसुद्धा वेळेवर 1-2च्या दरम्यान केलं पाहिजे, 4-5 वाजता नाही. रात्रीचं जेवण 7:30-8च्या दरम्यानच केलं पाहिजे. सगळ्यांसाठी थांबायचं नाही, आपला आहार आपण करून घ्यायचं. कारण तुम्ही जर सुदृढ राहिलात तर तुम्ही सगळ्यांची काळजी घ्याल, तुम्ही जर सुदृढ राहिला नाही तर कशी दुसऱ्यांची काळजी घेणार. आणि जर तुमचं हिमोग्लोबिन लेवल कमी झालं तर मग काय होणार, अशक्तपणा येणार. तुम्हाला अशक्तपणा आला तर तुम्ही दुसऱ्यांची काळजी घ्याल का? तुमची हाडं कमजोर झाली तर तुम्ही दुसऱ्यांची काळजी घ्याल का? नाही घेता येणार. त्यासाठी स्वतःला सुदृढ ठेवणं फार गरजेचं आहे. आता आपण थोडंसं आजारावर बोलूयात. काय काय आजार होऊ शकतात? हे बघा, महिलांना काय काय आजार होऊ शकतात. हल्ली आपण बघतो पिरियड्समध्ये खूप जास्त ब्लिडिंग होणे किंवा खूप कमी ब्लिडिंग होणे. हल्ली तर महिला सांगतात आम्हाला 1 किंवा 2च दिवस अंगावरनं जातं, खूप कमी. हिमोग्लोबिन जरी 11-12 असेल तरी पण खूप कमी अंगावरनं जातं. हार्मोन इम्बॅलन्समुळे असू शकतो, त्यांच्या पोषण व्यवस्थित मिळत नाही त्याच्यामुळे. दुसरं आहे PCOS किंवा PCOD ही म्हणू शकतो आपण त्याला. PCOD म्हणजे जे अंडाशय असतात, अंडाशयाला इथे बारीक बारीक छोट्या अशा गाठी आलेल्या असतात, त्याला पॉलिसिस्टिक असं म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे सुद्धा पिरियड्स व्यवस्थित येत नाही. 2-2, 3-3, काही काहींना 4-4, 5-5 महिने सुद्धा पिरियड्स येत नाहीत, किंवा आले तर ते 10-15 दिवस पिरियड्स चालतात, किंवा काहींना फक्त 4 दिवस, पण तेही व्यवस्थित होत नाही, असं होतं PCODमध्ये. ओव्हेरियन सिस्ट, ओव्हेरियन सिस्ट म्हणजे एखाद्या अंडाशयाला गाठ येणे, ती गाठ खूप मोठी होणे, त्यामुळे मग त्याच्यामुळे हे पिरियड चुकणं, पोट दुखणं, पिरियड्समध्ये खूप जास्त अंगावरनं जाणं, अशी कंडिशन्स होऊ शकतात. वजायनल इन्फेक्शन, ज्यांना अंगावरचं खूप जास्त पांढरं जाते, महिला खूप दुर्लक्ष करतात स्वतःकडे, अंगावरनं पांढरं जात असेल तरी सुद्धा दुर्लक्ष करणार, म्हणणार काही नाही नॉर्मल आहे. पांढरं जाणं नॉर्मल नाही, थोडंही जाणं नॉर्मल नाही, हे लक्षात घ्या. थोडंही जाणं हे नॉर्मल नाही. त्यामुळं कधीही थोडंही पांढरं जात असेल तर समजून घ्या की तुम्ही इन्फेक्शन झालेलं आहे तुम्हाला, आणि या इन्फेक्शनमुळे पुढे जाऊन ह्युमन पॅपिलोमा व्हायरस HPV नावाचं व्हायरल इन्फेक्शन तुम्हाला होऊ शकतं. आणि जर आपण त्याकडेही दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन सर्वायकल कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात. त्यामुळे जर आपल्याला या इन्फेक्शनपासून स्वतःला सुरक्षित ठेवायचं असेल, कॅन्सरपासून संरक्षण करायचं असेल शरीराचं, तर आपली काळजी घेणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, ज्यांना अंगावरचं पांढरं जात असतं त्यांना कंबर दुखतं आणि ते त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. ते फक्त सांगतात की आमचं कंबर दुखते. जेव्हा ते बऱ्याच महिला माझ्याकडे पण येतात, ते एवढंच सांगतात की आमची कंबर दुखते. आणि बऱ्याच महिलांनाही गैरसमज आहे, आमचं सीझर झालंय म्हणून आम्हाला कंबर दुखते. सिझेरियननी कोणालाही कंबर दुखत नाही. सिझेरियन काय कंबरेला फाडलंय का तुमच्या कंबर दुखायला? मग का कंबर दुखते? कमरेचा काहीही संबंध नाहीये सीझरशी आणि कंबरशी. ठीक आहे, अंगावर पांढरं जात असेल तर कंबर दुखू शकतं, किंवा कॅल्शियम डेफिशियन्सी असेल तर महिलांना कंबर दुखू शकते. तर आधी कधीही जर कोणी तुम्हाला सांगते की त्यांना कंबर दुखते तर विचारा की पांढरं जात आहे का अंगावरनं. तुम्हालाही जर अंगावरनं पांढरं जात असेल तर डेफिनेटली कंबर दुखत असेल, तर पांढरं जाणं हे बंद झालं पाहिजे, नाहीतर इन्फेक्शन वाढू शकतो. फायब्रॉइड, फायब्रॉइडच्या गाठी, गर्भाशयामध्ये फायब्रॉइडच्या गाठी होणे, त्याच्यामुळे काय होतं, पोटामध्ये दुखणे, कळ येणे, त्याच्यामुळेही अंगावर पांढरं जाऊ शकतं किंवा खूप जास्त पिरियड्समध्ये ब्लिडिंग होणं किंवा पिरियड्सच्या मध्ये मध्येही ब्लिडिंग होत राहणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे मग शरीर कुपोषित होतं आणि याच्यामुळे सुद्धा हिमोग्लोबिन कमी होऊ शकतं. तर अशा कंडिशन्समध्ये आपण काय केलं पाहिजे? ॲलोपॅथिक ट्रीटमेंट्समध्ये काय केलं जातं माहिती आहे? अशा कंडिशन्समध्ये हार्मोनल टॅबलेट्स दिले जातात किंवा बऱ्याचशा अशा कंडिशन्समध्ये महिलांना गर्भधारणा होऊ नये म्हणून जे कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स असतात, ते कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स 21 दिवसाच्या गोळ्या जर तुम्ही बघितल्या असतील, पिरियड्स येत नाहीत म्हणून जेव्हा तुम्ही ॲलोपॅथिक डॉक्टरकडे जातात तर ते तुम्हाला 21 दिवसांच्या गोळ्यांचं पॅकेट देतात. ते असतात गर्भधारणा होऊ नये ह्याच्यासाठी त्यात गोळ्या दिल्या जातात. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, हार्मोनल इम्बॅलन्स होतं बॉडीमध्ये आणि या हार्मोनल इम्बॅलन्समुळे आपण आता हे सगळं प्रॉब्लेम झालेला आहे हार्मोनल इम्बॅलन्समुळे, आणि आपण जर परत त्या गोळ्या खाल्ल्या आणि जास्त हार्मोनल इम्बॅलन्स झालं की अजून जास्त आजारांना आपण आमंत्रण देतो, अजून जास्त गर्भाशयाचे फायब्रॉइड्स वाढण्याची शक्यता असते, गर्भाशयाला आपण कमजोर करत जातो किंवा वजनही वाढू शकतं. हार्मोन खूप जास्त आपण हार्मोनच्या जर गोळ्या खाल्ल्या तर त्याच्याने आपलं वजनही वाढू शकतो. त्यामुळे हार्मोन्सच्या गोळ्या कधी खाऊ नये. म्हणजे पिरियड जर तुमचे रेग्युलर येत नसतील किंवा पिरियड संबंधित काहीही तुम्हाला कंप्लेंट्स आहेत, अशा कंडिशनमध्ये फक्त आयुर्वेदिकच ट्रीटमेंट घेतलं पाहिजे, ॲलोपॅथिक ट्रीटमेंट घेऊ नये. त्या कंडिशनमध्ये जर तुम्ही ॲलोपॅथिक ट्रीटमेंट घेतलं तर तुम्ही तुमच्या शरीराशी खेळताय आणि ते रिकवर होणार नाही, एवढं लक्षात घ्या. कारण 3-4 महिन्यानंतर पुन्हा तेच तुम्हाला प्रॉब्लेम सुरू होतील. त्यापेक्षा तुम्ही ॲलोपॅथिक न घेता आयुर्वेदिक औषधं घ्या. आयुर्वेदिक औषधांनी आपण हे आजार बरे करू शकतो. तर काय घेतलं पाहिजे? नारीप्रिया. नारीप्रिया तसं बघितलं तर हे एक फिमेल टॉनिक आहे, महिलांसाठी एक टॉनिक आहे. हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे, कारण सगळ्यांनाच हाडं स्नायू कमजोर असतात, दुखतातच, थोडे ना थोड्या प्रमाणात तरी दुखतात, वीकनेस असतो, हातपाय गळाटल्यासारखं वाटतं, संध्याकाळ झाली की थकवा येतो, उत्साह नसतो काम करायला. त्यामुळे सगळ्याच महिलांनी नारीप्रिया घेतलं पाहिजे. आणि ज्या महिलांचं रक्त कमी असेल त्या महिलांना अभ्रक भस्म आणि मंडूर भस्मामुळे हिमोग्लोबिन वाढतं, त्याच्यामुळे त्यांनी डेफिनेटली घेतलं पाहिजे. शतावरी अश्वगंधा हे स्नायूंना हाडांना बळ देतं, अभ्रक भस्म आणि मंडूर भस्म मी सांगितलं हिमोग्लोबिन वाढवतं, आणि हरिद्रा आणि शुंठी हे पचनाला मदत करते. बऱ्याच महिलांना पचनाचा, मी जसं सांगितलं महिला अवेळी खातात त्यामुळे पचनाचा त्रास होतो. बऱ्याच महिलांना पिरियड्सच्या दरम्यान पोटाचा त्रास होतो, पोट दुखते, पोटात पीळ मारल्यासारखं होतं, पचन व्यवस्थित होत नाही. त्यामुळे जर रेग्युलरली त्यांनी नारीप्रिया घेतला तर पिरियड्समधला जो त्रास आहे, पोटात पीळ मारल्यासारखं दुखणं, पोटात कळ मारणं, वारंवार लघवीला होणे, पोट साफ न होणे, असे जे कंडिशन्स आहेत ते सुद्धा रिकवर होतील आणि पिरियड्समधला फ्लो पण वाढेल. ज्यांना महिलांना 1 किंवा 2च दिवस अंगावरनं जात आहे, व्यवस्थित अंगावरनं जात नाही, अशा कंडिशन्समध्ये तुम्ही नारीप्रिया दिलं की त्यांचा पिरियड्समधला फ्लो पण वाढेल. त्याच्यामुळे काय होतं की बऱ्याच महिलांना ज्यांना पिरियड्स व्यवस्थित येत नाही त्यांचं वजन वाढतो किंवा पोटाचा घेर फक्त वाढलेला असतो. नारीप्रियाने पिरियड्स व्यवस्थित आले तर तुमचं वजनही कमी होईल आणि पोटाचा घेर पण तुमचा कमी होऊन जाईल.
शतावरी. शतावरी ही फार चुकीची समज आहे लोकांना की शतावरी हे फक्त गर्भावस्थेत घेतलं पाहिजे, तसं काही नाही आहे. आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना शतावरी देऊ शकतो आणि पण गर्भावस्थेत ते देणं कंपल्सरी. जशी गर्भधारणा होते, गर्भधारणा झाल्या झाल्या शतावरी सुरू केलं पाहिजे. शतावरी 1 चमचा 2 वेळा हे दुधातूनच द्यायचं. जर एखाद्याला दुधातून घ्यायचं नसेल तर ते डायरेक्ट तोंडात टाकून चावून खायचंय, ठीक आहे. पण शतावरी पाण्यातून घ्यायचं नाही. आणि शतावरी गर्भधारणा झाल्या झाल्या घेतल्यानं फायदे काय होतात, एकतर शतावरीने हाडं आणि स्नायू तुमचे बळकट होतात, एक्स्ट्रा पोषणाची गरज असते गर्भावस्थेत, तर ते व्यवस्थित पोषण देतं. त्यासोबत तुमच्या गर्भात वाढणारं जे मूल आहे ते त्याच्याही हाडांना आणि स्नायूला बळ देतं, त्याची वाढ चांगली होते, बाळ सुदृढ जन्माला येतं. आणि बाळ जन्माला आल्यानंतर ज्या आईला दूध येतं ते व्यवस्थित येतं. आईला जर दूध व्यवस्थित आलं तरच ते बाळाला दूध मिळेल ना, आणि बाळाची जी इम्युनिटी आहे ती स्ट्रॉंग राहील. आईच्या दुधानेच तर बाळाला रोगप्रतिकारक शक्ती मिळते. तर आईला जर दूधच नाही आलं तर मग बाळाचे किती हाल होतात. पावडरचं दूध पाजा, बाहेरचं दूध पाजा, त्याच्याने किती दुष्परिणाम पण होतात. त्याच्यामुळं आईला दूध देणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही जर गर्भधारणा झाल्या झाल्या शतावरी सुरू केलं तर आईला दुधाची कमी पडणार नाही आणि बाळसुद्धा सुदृढ जन्माला येईल. आणि जे गर्भिणी नाही आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही शतावरी देऊ शकता. ज्या महिलांना पिरियड्समध्ये खूप जास्त ब्लिडिंग होतं त्या कंडिशनमध्ये तुम्ही त्यांना शतावरी देऊ शकता. हां, आणि पोटात दुखत असेल त्या कंडिशनमध्ये पण तुम्ही त्यांना शतावरी देऊ शकता. इरेग्युलर पिरियड, ज्यांना पिरियड्स वेळेवर येत नाही त्यांना पण तुम्ही शतावरी देऊ शकता. सीबकथॉर्न, तुम्हाला मी सांगितलं की PCOD खूप कॉमन प्रॉब्लेम झालाय हल्ली. 10 मधल्या 8 महिलांना PCODचा त्रास आहे. ऐकून असाल की 8 मधल्या 10 महिलांना PCODचा त्रास आहे आणि 8 मधल्या 10 महिलांना थायरॉइड, हायपोथायरॉइडिझमचा त्रास आहे, ज्याच्यामुळे पिरियड्स इरेग्युलर होतात. आता हे कशामुळे होतं? PCOD म्हणा किंवा हायपोथायरॉइडिझम हे हार्मोनल डिझीज आहेत, ठीक आहे. हार्मोन इम्बॅलन्स झाल्यामुळे होणारे. हायपोथायरॉइडिझम हे थायरॉक्झिन हार्मोन कमी सिक्रेट होत असल्यामुळे आणि PCOD oestrogen hormone imbalance झाल्यामुळे होणारा आजार आहे. तर यासाठी आपण काय केलं पाहिजे? हार्मोन्सला बॅलन्स केलं पाहिजे. त्यासाठी सीबकथॉर्न दिवसातून 2 वेळा जेवल्यानंतर. नारीसत्व, नारीसत्वमध्ये बघा अशोका, शतावरी ही अशी औषधं आहेत जेणेकरून शरीरातलं जे दुखणं आहे, आता काही महिलांना जसं पिरियड्समध्ये खूप जास्त त्रास होतो, अक्षरशः ते उठून काहीच करू शकत नाहीत, एवढ्या त्यांना पोटात दुखतं, अक्षरशः असं पोट धरून बसतात किंवा ॲलोपॅथीच्या गोळ्या खातात, मेफ्टाल, सायक्लोपाम, पिरियड्समध्ये पोटात दुखू नये यासाठी. मग अशा कंडिशनमध्ये आपण त्यांना नारीसत्व दिलं तर पिरियड्समध्ये पोटात दुखणार नाही. पण हे महिनाभर द्यायचं आहे त्यांना, असं नाही की फक्त पिरियड्समध्येच द्यायचं आहे. महिनाभर 3-4 महिने कंटिन्यू चालू ठेवला तर तो पिरियड्समधला जो त्रास आहे तो होणार नाही. नारीसत्वमध्ये जे अशोक आहे, अशोकाचा अर्थ काय माहिती, जे शोकाला कमी करतं, अशोका शोक कमी करतं ते म्हणजे अशोक. म्हणजे हे महिलांना जो पिरियड्सच्या काळामध्ये त्रास होतो किंवा काही महिलांना पिरियड्स नसतानाही पोटात दुखणे, कंबर दुखणे, गळाला सारखं वाटणं, अशा कंडिशन्समध्येच तुम्ही नारीसत्व दिवसातून 2 वेळा जेवल्यानंतर देऊ शकता. पुनर्नव गुग्गुळ, पुनर्नव गुग्गुळ पोटात दुखण्यासाठी, पिरियड्समध्ये खूप जास्त पोटात दुखत असेल तर नारीसत्वासोबत पुनर्नव गुग्गुळ जेवल्यानंतर 2 वेळा. हे सगळे औषधं आहे जे महिलांच्या आजारासाठी आपण रेकमेंड करतो. ज्या महिलांना आजार नाही आहे ते सुद्धा आपलं हेल्थ मेंटेन करण्यासाठी रेग्युलर बेसिसवरती नारीप्रिया घेऊ शकतात. नारीप्रिया रेग्युलर बेसिसवरती आपला हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी, आपल्या हाडं बळकट ठेवण्यासाठी यूज करू शकता. कारण प्रत्येक महिलेला 30 नंतर 35, 30-35 नंतर हाडं कमजोर होतातच. कॅल्शियम डेफिशियन्सी महिलांमध्ये खूप लवकर सुरू होते, त्यामुळे महिलांमध्ये मग कंबर दुखणे, पाय दुखणे हे कंप्लेंट्स 30-35 नंतर सुरूच होतात. त्यामुळे प्रत्येक महिलांनी नारीप्रिया घेतलंच पाहिजे. आपल्याला पिरियड संबंधित आजार नसतील, त्रास नसेल तरीसुद्धा नारीसत्व आपल्या हेल्थ मेंटेन करण्यासाठी दररोज एक एक चमचा 2 वेळा दुधातून किंवा पाण्यातून नारीप्रिया घेतले पाहिजे. आणि बाकीचे जे मेडिसिन्स आहेत हे ते तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेले आहेत, त्याचे डोसेसही सांगितलेले आहेत. ह्यासोबत आकाई सोना घेणं खूप गरजेचं आहे, कारण आकाई सोनाने आपली बॉडी डिटॉक्सिफाय होऊन ह्या मेडिसिनचा इफेक्ट लवकर आणि चांगल्यारीत्या होतो.